नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये असे गोळ्यांचे पाकिटं हे नक्कीच असतात, कारण आपण आजारी झालो की अशा प्रकारचे टॅबलेट आपल्याला डॉक्टर देतात, परंतु ते काही त्यामधल्या ज्या गोळ्या आहेत त्या आता आपण खाऊन घेतो, परंतु हे जे पाकिट आहे त्याचं काही आपण यूज करत नाही. गोळ्यांचं पाकिट खाऊन झाल्यानंतर, गोळी संपल्यानंतर त्यातले पाकिटसुद्धा आपण फेकून देतो. तर तसं अजिबात करायचं नाही आहे. तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल किंवा टायटल बघून समजलंच असेल की आपण या पाकिटांचा कशा पद्धतीने वापर करणार आहोत. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण या पाकिटांचा सुंदर असा वापर करणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, सर्वात आधी मी या ठिकाणी जे गोळ्यांचं पाकिट असतं जुनंवालं ते घेतलेलं आहे. त्यातलं जो प्लास्टिकचा पेपर असतो बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व प्लास्टिक कागद जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि ही ट्रिक तुम्हाला सध्या आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आलेले आहे, त्यानंतर नवरात्र, अशा भरपूर दिवाळी वगैरे, त्यावेळेस तुम्हाला खरंच खूप कामी येणारी ही ट्रिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे जे गोळ्याचं पाकिट आहे ते असं पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातले जे प्लास्टिकचा असा कवर असतो तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे या ठिकाणी कापूस, अगदी प्लेनवाला सुंदर असा कापूस आपल्याला घ्यायचा आहे. आणि बघा, आता बऱ्याच जणांना जे बिगिनर्स आहे त्यांना फुलवात जी आहे ती तयार करता येत नाही, त्यामुळे त्यांनासुद्धा मी हे व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, व्यवस्थित अशा प्रकारे कापसाला असं पसरून घ्यायचं आहे, त्यानंतर एकत्र असं टोक तयार करून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि ह्याच जर फुलवाती जर तुम्ही बाजारात असं विकत घ्यायला गेला तर भरपूर असे पैसे लागतात. आणि बघा, अगदी सेकंदामधलं आपलं जे काम आहे ते आपण घरच्या घरी करू शकतो, त्यासाठी आपल्याला जास्त पैसे देखील खर्च करण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. ज्यांना फुलवात तयार करता येत नाही त्यांनी ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी अशा पद्धतीने फुलवात तयार करू शकतो. आता फुलवात करण्याची अजून म्हणजे एक वेगळी पद्धत आहे. तुम्ही फुलवात ही जी आपण अशा पद्धतीने फुलवात तयार करतो त्यापेक्षा आज आपण टॅबलेटच्या मदतीने म्हणजे ते औषधांच्या पाकिटांच्या मदतीने जी फुलवात तयार करणार आहोत ती जास्त वेळ चालते देखील आणि लवकर तो दिवा जो आहे विझत देखील नाही. तर ते आपण पुढे बघणारच आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायद्याचे असतात. तर बघा, या ठिकाणी मी आता भरपूर अशा मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या फुलवाती ज्या आहे त्या तयार करून घेतल्या आहे. आणि अशा पद्धतीने फुलवात तयार करून झाल्यानंतर त्याचं जे वरची जी वात असते, टोक असते, त्याला अशा पद्धतीने आपल्याला मी या ठिकाणी हळद घेतलेला आहे आणि अगदी थोडासाच पाण्याचा थेंब त्यामध्ये ॲड केलेला आहे. एक तर तुम्ही दूधही ॲड करू शकतात किंवा तो नॉर्मल असं पाणी टाकलं तरी चालेल, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडंसंच टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने जो काही वरचा भाग असतो, जी वात असते फुलवातची, त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता ठीक आहे, तुम्ही हळदीचं किंवा कुंकवाचं किंवा अष्टगंध देखील या ठिकाणी लावू शकतात, जेणेकरून जी वात आहे त्याला असं थोडासा कडकपणा देखील येतो आणि दिसायलाही छान दिसते. आणि बघा मी आता या ठिकाणी सर्व वातींना अशा पद्धतीने जी हळद आहे ती अशी टोकाला व्यवस्थित वरती वातीला लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे आपल्याला या ठिकाणी गोळ्यांचे पाकिटे लागणार आहे, जे की आपण सुरुवातीला असं क्लीन करून घेतले होते तेवाले. त्यानंतर बघा मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे, गावठीवालं तूप. आता तुमच्याकडे गावठी तूप नसेल तर तुम्ही डालडा देखील वापरू शकतात किंवा तेलाचा जरी वापर केला तरीही चालेल, पण शक्यतो तेलाचा वापर न करता आपल्याला तुपाचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. आता बघा जी काही फुलवात आपण तयार केलेली आहे ती फक्त तुपामध्ये बुडवायची आहे आणि अशा पद्धतीने जे औषधांचे पाकिट आहे रिकामे त्यामध्ये आपल्याला हे ज्या ठिकाणी गोळी ठेवलेली असते बघा त्या गोलाकारमध्ये आपल्याला ही वात ठेवायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि बघा अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या वाती तुम्ही या ठिकाणी तयार करून यामध्ये ठेवू शकता. आता पुढची प्रोसेस देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आणि बघा तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ते सुद्धा करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघताय ते सुद्धा मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छान सुंदर गोड अशी एक ओळख देखील होईल. तर बघा या ठिकाणी आता जेवढ्या काही फुलवाती मी तयार केल्या होत्या त्या सर्व फुलवाती अशा पद्धतीने मी तुपामध्ये बुडवून घेत आहे आणि त्या गोळ्यांच्या पाकिटामध्ये अशा पद्धतीने ठेवून देत आहे. आता तुम्ही सणावाराला म्हणजे आपण भरपूर असे दिवे लावतो, ठीक आहे, सणावाराचं जाऊ दे बाजूला, पण आपण रोजही भरपूर असे दिवे देवापुढे लावतो, तुळशीत लावतो, फुलवातीचे दिवे तयार करून ठेवतो. तसं करण्यापेक्षा जर तुम्ही ही पद्धत जर ट्राय केली तर तुमचं भरपूर मोठं असं काम जे आहे ते वाचणार आहे आणि हे बनवण्यासाठी आपल्याला जास्त टाईमही लागत नाही. आता बघा पुढचं आता हे जे वाटी आहे ती मी डायरेक्ट फ्रीजरमध्ये ठेवत आहे. अगदी थोडा वेळ 10 मिनटं फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर पुन्हा याला काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही त्या फ्रीजमध्येही ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा कधी पाहिजे तेव्हा एक एक वात यातून काढायची आहे. आता बघा जशी आपण गोळी जी टॅबलेट असते ती जशी काढतो त्या पद्धतीने यामधून आपल्याला एक एक वात जी आहे ती वरती अशी काढायची आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि बघा आता हीच जर फुलवात जर आपण बनवून ठेवलं किंवा तुपामध्ये भिजवून ठेवतो बघा, त्यावेळेस काय होतं की सर्व जे फुलवाती आहे ते एकमेकाला चिपकतात, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला त्या सापडतही नाही, त्याचं टोकही इकडे तिकडे जातं आणि लावायलाही व्यवस्थित लावता येत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे ट्राय केलं, तसंही आपल्याकडे भरपूर औषधांची पाकिटंही उरलेली असतात, ती पाकिटं जर टाकून देण्यापेक्षा जर तुम्ही असा वापर केला तर भरपूर तुमचा असा वेळही वाचेल, मेहनतही वाचेल. आणि बघा आता मी तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावूनसुद्धा दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आणि आपण रेग्युलर जसा जो दिवा बनवतो फुलवातीचा त्यापेक्षाही जास्त वेळ हा दिवा चालतो. कारण काय होतं की जे तूप आहे ना ते असं घट्ट झालेलं असतं, जे की हळूहळू वितळायला वेळ लागतो आणि दिवाही हळूहळूच मग चालत राहतो. म्हणजे खूप जास्त वेळ हा दिवा जो आहे तो चालतो, अजिबात लवकर विझत नाही. तसं आपण नेहमीप्रमाणे जे फुलवाती लावतो त्या अगदी थोडा वेळ चालतात आणि लगेचच विझून जातात. परंतु हा जो अशा पद्धतीने जो बनवलेला आपण तुपातला जो दिवा आहे, फुलवात आहे, जी की जास्त वेळ चालते, लवकर विझत देखील नाही. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि बघू शकता दिसायलाही बघा किती सुंदर दिसते, खूप छान आहे, जास्त वेळ टिकते देखील. आणि बघा खूप वेळचं मी याला लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून मला तुम्हाला हे व्यवस्थित सांगता येईल की समजून की हा दिवा भरपूर वेळ चालतो. आणि बघा भरपूर वेळ झाला आहे, अजून फक्त वरचीच वात जळते, खालीपर्यंत तूप जे आहे ते पूर्ण वितळलेलं देखील नाही आहे, हळूवारपणे वितळत आहे. म्हणजे हे घट्ट झालेलं तूप जे असतं ते वितळायलाही वेळ लागतो. आणि बघा सर्व ज्या वाती आहे त्या वेगवेगळ्या देखील आहे, म्हणजे एकत्र असा जो कालाखिता आपण वातींचा म्हणतो तो सुद्धा होत नाही. आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा एक एक वातसुद्धा आपण यातून घेऊ शकतो, लावू शकतो. आता गणपतीच्या 11 दिवस तुम्ही अशा प्रकारच्या ज्या वाती आहे त्या एकाच दिवशी सर्व तयार करून ठेवू शकतात. म्हणजे रोज रोज तुम्हाला हात खराब करण्याची किंवा मग रोज रोज तेच काम करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आणि त्यानंतर नवरात्रसुद्धा येणार आहे, त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा पद्धतीच्या वाती तयार करू शकता. दिवाळीमध्ये देखील अशा पद्धतीच्या वाती ज्या आहे त्या तयार करून ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बाय.